जय श्रीराम मित्रांनो. आता उठलो बघा मी. आता उठून आंघोळ केलो बघा. आंघोळ करून तर आम्ही तर आमचा परीक्षेला चाललो, तर चला त्याला जरा भेटा म्हणलो का चाललाय आम्ही. निघालो मी. पहिल्यांदा तुम्ही आमचं घर बघून घ्या. हे बघा. तर चला आता आपण जाऊ बाहेर घर महादेवाच्या पाया पडा. मी आणि आमचा बारका बाबा अंकित निघालो बघा. गेलो आम्ही पहिल्या ह्याच्यात अंबाबाईचं दर्शन घेतलं बघा. अंबाबाईचं दर्शन घेतलो, डायरेक्ट आम्ही लगेच मारुती रायाचं दर्शन घ्यायला गेलो बघा. हो का आलो बघा, मारुती रायाचं दर्शन घेतलो. हो का, चला तुम्हाला मधून दाखवतो नंबर एक. हो का बघा, दिसला का नाही हो? चला बघा, आमचे काही मित्र भेटले, यांना भेटा म्हणलो, बोललो निवांत. मग आमच्या महाराजांचं दर्शन घेतलो. बघा आमचं गाव कसं आहे. आलो आमच्या नरसिंहाचं दर्शन घ्यायला घरापासल्या. हो का, नरसिंहाचं दर्शन घेतलो. मी आणि आमचा बारका भाऊ लगेच निघालो घराकडे. लगेच मम्मीने जेवायला केलती, हो का रस्त्यावरून जेवलो बघा. हो का, लगेच निघालो डब्बा बांधून आपापल्या ड्युटीला. तिथे येऊन बसलो निवांत आपल्या पॉइंटला. तर काय तिच्या बाल्या एक गाडी येणार झालती बघा. आली एक कार, नंबर एक बसून आलो. हो का, लगेच कामावर येऊन आपला गेटअप चेंज झाला, काम हो का लगेच चालू बी झालं बघा. एक गाडी आली ती कार्बन ब्रश टाकलो.
तर जाता जाता आता एक लाईक सबस्क्राईब करून जावा मित्रांनो. नेक्स्ट ब्लॉग बघण्यासाठी जरूर सबस्क्राईब करा. चला येतो मग.